जादा परताव्याच्या आमिषानं गुंतवणूकदार गुंतवणूकदारांची कोट्यवधींची फसवणूक केल्याप्रकरणी शाहूपुरी येथील बहुचर्चित ए एस ट्रेडर्स अँड डेव्हलपमेंटसह संलग्न कंपन्यांचे कोल्हापूर, इचलकरंजीसह हातकणंगले, जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड परिसरातील सतरा एजंट पोलिसांच्या रडारवर आलेत. शनिवारी कर्नाटकातील एजंट महेश जयपाल घाडगे, वय सत्तेचाळीस, राहणार सोनतळी, तालुका करवीर, मूळ उगार खुर्द, तालुका कागवाड, बेळगाव या स्थानिक गुन्हे अन्वेषणानं जेरबंद केलं. संशयिताकडून बारा लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीची आलिशान मोटार हस्तगत करण्यात आली आहे. शिवाय बँक खाती गोठवून त्याच्या स्थावर मालमत्तेचा शोध घेण्यात येत असल्याचं स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी सांगितलं. संशयित अथवा कुटुंबियांच्या नावे असलेल्या मालमत्तेवर लवकरच टाच आणण्यात येईल, असंही त्यांनी सांगितलं. संशयिताला चौदा जुलैपर्यंत पोलीस कोठडीचा आदेश झाला आहे. ए एस ट्रेडर्स अँड डेव्हलपमेंटसह संलग्न कंपन्यांच्या संचालकांसह एजंट आणि गुंतवणूकदारांना दामदुप्पट परताव्याचा आमिष दाखवून कोट्यवधीचा गंडा घातलाय. या प्रकरणी मुख्य संशयितासह एकोणचाळीस संशयितांविरुद्ध शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. यापैकी एकवीस जणांना अटक करण्यात आली आहे. आणखी नव्यानं सतरा जणांची नावं निष्पन्न होत आहेत. त्यामध्ये बहुतांश एजंट म्हणून काम केलेल्या संशयितांचा समावेश आहे. संबंधितांनी कंपनीकडून मिळालेल्या कमिशन परताव्यातून स्थावर मालमत्ता केल्याचंही निष्पन्न झालं आहे. संशयितांना लवकरच चौकशीसाठी ताब्यात घेणार येत येणार असल्याचंही सांगण्यात आलं. दरम्यान पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी ए एस ट्रेडर्स प्रकरणी आर्थिक गुन्हे व स्थानिक गुन्हे अन्वेषणकडून झालेल्या चौकशीचा आढावा घेतलाय. चौकशीत दोषी आढळणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे त्यांनी निर्देश दिलेत. गुंतवणूकदारांच्या फसवणुकीला कारणीभूत ठरलेल्या एजंटांविरुद्ध कारवाईची विशेष मोहीम राबवण्याची त्यांनी सूचना केली आहे. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S news.